Hello friends, good morning. तर आज आहे सॅटरडे आणि आज ईशनला पण सुट्टी आहे, मिस्टरांना पण सुट्टी आहे. तर आज आता मी मुलांसाठी ॲक्च्युली ते खूप घाई करत आहे पोहा बनव म्हणून. मी आताच म्हटलं होतं की मी आंघोळ करून येते मग नाश्ता बनवते, पण ते थांबायलाच तयार नाही. तर आता पोहाच बनवत आहे फक्त, तर्री वगैरे आज नाही बनवणार आहे. तर एशियन त्याचे पप्पा आणि इऊ गेलेले आहेत पोहा आणायसाठी, कारण माझ्याकडे पोहा होता तो फिनिश झाला आणि मुलं ज्यांच्या घरात छोटे मुलं वगैरे असले ना तर पोहा रवा वगैरे राहतच नाही, कारण त्यांना जेव्हा पण भूक लागली तर काही ना काही त्यांना बनवून देत राहावं लागतं, तर त्याच्यामुळे फिनिश झालेला. तर आता गेले आणायसाठी, आता बनवून देते पोहा. अजूनपर्यंत माझी आंघोळ वगैरे व्हायचीच आहे. म्हटलं यांचा नाश्ता करून देते आणि मग करेल माझं. आज शनिवार आहे आणि आजची तारीख आहे 14 सप्टेंबर 2024. ॲक्च्युली होते काय ना फ्रेंड्स, मी माझे ब्लॉग डेली अपलोड करते. कधी एका दिवसाआधीचे करते, तर कधी ज्या दिवशी म्हणजे मी शूट केलं आणि संध्याकाळपर्यंत माझं शूट झालं तर मी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत माझा व्हिडिओ बनवून अपलोड करून घेते. आणि कधी कधी होते असं की इंटरनेट खूप स्लो राहते, तर त्याच्यामुळे मी 8 वाजता जरी व्हिडिओ अपलोड केला ना तरी तो अपलोड होत नाही स्लो असल्यामुळे, तर थोडा तो लेट पण कधी कधी अपलोड होऊन जातो, तर त्याच्यामुळे तो थोडा 8:30 वाजता किंवा 9 वाजेपर्यंत येत असतो. तर हे प्रॉब्लेम असते. नाहीतर मी कसे ना, जसं आता मी जे शूट करत आहे ना, तर आता शूट केलेला हाच व्हिडिओ मी संध्याकाळी अपलोड करून घेईल. तर कधी कधी असं होते की एका दिवसाआधीचे, म्हणजे एका दिवसाआधीचे किंवा ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवते त्या दिवशी अपलोड करून घेते. आणि होते असं की व्हिडिओ एडिट करताना मी लिहायचं विसरून जाते डेट वगैरे, तर म्हणून मग मला एकदम असं बोलायच्या वेळेस लक्षात आलं, तर म्हणून मग मी डेट पण सांगून देते. म्हणजे व्हिडिओ जे आहेत ते डेलीचे आहे, जे मी ब्लॉग करत असते ते डेलीचे असते. तर हेच <laughs> तुम्हाला सांगायचं होतं. तर चला आता बनवते पोहा. इशिन आला की तोपर्यंत कांदे वगैरे कापून ठेवून देते. तर चला.
तर शनिवारी आणि रविवारी ताई पण लवकर येतात कामं करायसाठी. तर ताई आता भांडे घासत आहे, तर मी पण पोहा बनवून घेते. तर ताई जायच्या आधीच पोहा झाला पाहिजे या प्रयत्नात होती मी, कारण ताई शनिवारी रविवारी सकाळी येतात आणि मग घरी जातपर्यंत त्यांना वेळच होऊन जाते. आणि सकाळी आल्यामुळे कसं त्यांना ॲक्च्युली घरी जायला जमत नाही, तर मग असं वाटलं मला की त्यांचा पण नाश्ता व्हायला पाहिजे. बाकी दिवस त्या थोड्या लेट येतात. तर म्हणजे माझ्या घरी संध्याकाळीच येतात बाकी दिवशी, पण त्या बोलल्या की ताई शनिवारी आणि रविवारी मी थोडं लवकर येत जाईल, मग त्या संध्याकाळी येत नाही. तर तेलामधून शेंगदाणे आधी काढून घेतले, त्यानंतर तेलामध्येच राई आणि जिरं टाकलं, कांदे टाकले, आलू टाकले, हिरवी मिरची, कढीपत्ता, त्याच्यानंतर मीठ आणि हळद टाकलेली आणि पोहे टाकलेले आणि वरून कोथिंबीर. तर झालेला आहे पोहा रेडी गरमागरम. पोहा तसा पण खायसाठी पण छान वाटतो, झटपट पण होतो. तर त्याच्यामुळे जेव्हा काही नसलं आणि वेळ कमी असला ना तर अशा वेळेस मी पोहाच बनवून घेते. माझ्या मिस्टरांना पोह्यासोबत तर्री पाहिजे असते, ज्याला की रस्सा म्हणतात. पण मी म्हटलं तर ते करत बसेल तर वेळ खूप होईल आणि मला व्हिडिओ शूट पण करायचा होता ॲक्च्युली कुकिंगसाठी. तर त्याच्यामुळे मी म्हटलं मी <laughs> आज काही तर्री वगैरे बनवत नाही, कारण मला म्हणजे हे नाश्ता करूनसुद्धा मग बाकीचं पण करायचं होतं. तर त्याच्यामुळे थोडी मी घाईच करत होती. तर मिस्टर बोलले की ठीक आहे पोहाच बनव. बघा इवांशीसाठी मी बसायसाठी करून दिलं की ती आता स्वतःच्या हाताने ती पण खायला लागली पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस कसं नाही तर मग मला घेऊन बसावं लागते, तिला चारत राहावं लागते. ती खाते वगैरे स्वतःच्या हाताने, पण तिचं जेव्हा पोट भरते ना तर मग जे काही प्लेटमध्ये वगैरे असलं ना सर्व सांडवून देते आणि चमच्याने मस्त खेळ करत बसते. तर ती आता बघा पोहा आणि त्याच्यामधले शेंगदाणे खात आहे, सगळेजण एन्जॉय करत आहे. तर या फ्रेंड्स तुम्ही पण गरमागरम पोहा खायसाठी, आणि जेव्हा पण मी कोणतीही वस्तू घाई गडबडीत करते ना खूप टेस्टी बनते. आजचे पोहे तसेच घाई गडबडीत पण खूप टेस्टी. जसं की वांशी 1.5 वर्षाची झाली आहे आणि आता ती आपल्या हाताने खाण्याचा प्रयत्न करते.
सांडव नाही.
You believe they think the Avatar has returned?
नाही. बाय करे हो, बाय करून दे. टाटा म्हटलं.
What's this?
हुशार आहे का माझी बाई? काय खाते येऊ तू? काय खातीये?
तर हे बघा झालं तिचं खाऊन आणि बाकीचं जे होतं ते सर्व सांडून दिलं. चेअरवरती तिने सांडवलं. आत्ताच ताईने झाडू पोछा सगळं काही केलेलं आणि आता ह्या मॅडमने पहा पूर्ण सांडव सुंडव केला. आता मला परत झाडावं लागेल, परत फरशी पुसावं लागेल. म्हणजे आमचे ना डबल कामं वाढतच असते, हे रोजचंच आहे. आता पण झाडल्याच्या नंतर काही गॅरंटी नाही आहे की म्हणजे साफसुथरं घर राहील, परत ती येईन काही ना काही सांडव सुंडव करेलच. आणि एवाची आंघोळ झाली, एवा आता झोपलेली आहे आणि मला दवाखान्यात जायचं आहे. तर आता संध्याकाळचे झालेले आहे, 5:15 होत आलेले आहे.
चलते का दवाखान्यात इंजेक्शन?
तर आज इवचं वॅक्सिनेशन आहे फ्रेंड्स, तर त्यासाठी आता जायचं आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.